सिध्दगिरी कृषी विद्यालयातील विद्यार्थ्यांनी सुंदर रोपवाटिका तयार केली आहे. या विद्यालयात शेतीसोबत जोड व्यवसाय अभ्यासक्रमात रोपवाटिकेचं शिक्षण आणि प्रशिक्षण दिलं जात आहे. शोभेच्या रोपाबरोबरच फुलझाडं आणि फळझाडांची कलमी रोपं विद्यार्थ्यांनी तयार केली आहेत. या रोपवाटिकेत 1 वर्षापासून 5 वर्षापर्यंतची रोपं तयार असून ती विक्रीसाठी ठेवण्यात आली आहेत. सिध्दगिरी कृषी विद्यालयातील विद्यार्थ्यांना शेतीसोबत जोड व्यवसाय अभ्यासक्रमात रोपवाटिकेचं शिक्षण आणि प्रशिक्षण दिलं जात आहे. या शिक्षणाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांनी मठावर सुंदर रोपवाटिका तयार केली आहे. या रोपवाटिकेत शोभिवंत फुलझाडं, गृहसजावटीसाठी वापरली जाणारी इंडोर प्लांट्स, औषधी वनस्पती आणि विविध प्रकारच्या फळझाडांची कलमी रोपं तयार केली आहेत. त्यामध्ये केशर, हापूस, रत्ना, आम्रपाली, दशेहरी जातीच्या आंब्याच्या कलमी रोपांचा समावेश आहे. पेरू, चिक्कू, रामफळ, सीताफळ, लिंबू, काजू, नारळ, आवळा, जांभूळ यांची कलमी रोपं तयार केली आहेत. शतावरी, अडुळसा, सर्पगंधा, कोरफड, हाडजोड, मंडूकपर्णी, तुळस, वाळा, बेल या औषधी वनस्पतींचीही रोपं तयार केली आहेत. 1 वर्षापासून 5 वर्षापर्यंतची रोपं इथं विक्रीसाठी ठेवण्यात आली आहेत.